रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो हे नऊ पक्षी तुमच्या घरी येताच तुम्ही करोडपती बनता आपल्या हिंदू धर्मात केवळ देवी देवतांचीच पूजा केली जात नाही तर पृथ्वी आकाश झाडे वनस्पती आणि प्राणी पक्षी देखील पूजनीय मानले जातात त्याचवेळी घरात काही पक्ष्यांचे आगमन देखील काही अप्रिय किंवा अशुभ घटनांचे संकेत देऊ शकते असे मानले जाते की प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एक विशेष प्रकारची संवेदनशीलता असते ज्यामुळे ते येणाऱ्या घटना आधीच जाणू शकतात हेच कारण आहे की लोक अनेकदा त्यांच्या वर्तनाचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात आणि त्यांचे संकेत समजून घेण्याचा प्रयत्न करतात जर एखादा पक्षी घरात घरटे बनवत असेल किंवा वारंवार तिथे येऊन बसत असेल तर ते आनंद समृद्धी आणि कल्याणाचे प्रतीक मानले जाते दुसरीकडे घरात अचानक काही पक्षांचे आगमन किंवा त्यांचे विचित्र वर्तन हे काही त्रास अपघात किंवा अगदी अकाली मृत्यूचा इशारा असू शकते या कारणास्तव प्राचीन काळापासून पक्षांच्या वर्तनाबद्दल अनेक समजुती आणि अने परंपरा निर्माण झाल्या आहेत लोक त्यांचे संकेत गांभीर्याने घेतात आणि त्यांच्यावर आधारित पुढील तयारी करतात पक्षांकडून मिळणारे हे संकेत समजून घेणे आणि त्याचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे स्पष्टीकरण आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावते व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हो किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी हा व्हिडिओ दोन जणांना शेअर करा नंबर एक बुलबुल पक्षाचे आगमन जर तुमच्या घरी बुलबुल पक्षी आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते असे म्हटले जाते की ज्या घरात बुलबुल येतो तिथून नकारात्मकता आपोआप निघून जाते आणि कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती त्या घरात प्रवेश करत नाही जर हा बोंडस पक्षी तुमच्या घरी आला असेल तर तुम्ही आनंदी असले पाहिजे कारण जर बुलबुल घरात -बुल येऊन त्याच्या गोड आवाजात गातो तर तो घरातील अशांतता दूर करतो आणि सकारात्मकता वाढवतो कौटुंबिक भांडणे तणाव आणि मतभेद हळूहळू संपू लागतात एवढेच नाही तर बुलबुलचा गोड आवाज ऐकल्याने मन शांत होते विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती वाढते आणि मानसिक ताणही कमी होतो हा पक्षी आपल्या मधुर संगीताने घराचे वातावरण आल्हाददायक बनवतो आणि घरात आनंद आणि समृद्धी पसरवतो नंबर दोन चिमणी पक्षाचे आगमन गोस्वामी तुलसीदासांनी रामायणाचा राजा दशरथाच्या राजवाड्यातील चिमणीच्या घरटाचा उल्लेख केला आहे ज्यामुळे हे स्पष्ट होते की हा पक्षी सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते की जर चिमणी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात घरटे बांधत असेल तर ते घरासाठी खूप शुभ असते हे सूचित करते की त्या घरात सुख आणि समृद्धी वास करेल आणि हळूहळू सर्व समस्या संपतील घरात चिमणी आल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढतो जर कोणत्याही कारणास्तव नात्यात कटुता निर्माण झाली तर ते हळूहळू संपते नोकरी आणि व्यवसायात यश मिळू लागते आणि घरातील सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होऊ लागतात विशेषतः जर सकाळी लवकर चिमणी दिसली तर ते खूप शुभ मानले जाते असे म्हटले जाते की जो व्यक्ती या पक्षाला पाहून दिवसाची सुरुवात करतो त्याचा संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मक यांनी भरलेला राहतो चिमणी पाहिल्याने मनाला एक वेगळी शांती मिळते ज्यामुळे थांबलेली आणि अडकलेली कामेही पूर्ण होऊ लागतात याशिवाय हा पक्षी घरात एक अद्भुत ऊर्जा प्रसारित करतो जो व्यक्तीमधील नकारात्मकता दूर करण्यास मदत करतो ते तुमचे मन भटकण्यापासून थांबवते आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळण्यास मदत करते नंबर तीन कबूतर जर तुमच्या घरी अचानक कबूतरी येऊ लागली तर समजून घ्या की तुमच्या घरी सुख आणि समृद्धी येणार आहे याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात प्रगती होणार आहे पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा कबूतर तुमच्या घरात घरटे बनवते आणि बाळाला जन्म देते तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नक्कीच काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आणि हे तुम्हाला भविष्यात सावध राहण्यास उद्युक्त करते याशिवाय कबूतराचे पंख तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा आणते ते मोठे बदल घडवून आणू शकते असे म्हटले जाते की जर तुम्हाला कबूतराचे पंख सापडले तर ते पांढऱ्या किंवा लाल कपड्यात गुंडाळा आणि त्याभोवती सात वेळा लाल धागा गुंडाळा नंतर ते तिजोरीत ठेवा असे केल्याने देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील तुम्हाला कधीही आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागणार नाही नंबर चार घुबड शास्त्रामध्ये दे ते देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते घुबडाचा अपमान करणे हे माता लक्ष्मीचे अपमान मानले जाते वास्तुशास्त्रानुसार घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते घरात घुबड असणे आर्थिक लाभ दर्शवते त्याचवेळी घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते जर तुम्हाला बाहेर जाताना घुबड दिसले तर ते देखील एक शुभ शकून पाहिले जाते लोक घुबडांना चांगले मानत नाहीत आणि त्यांना घाबरतात पण हा एक चुकीचा समज आहे घुबडाला भविष्यातील आणि वर्तमानातील घटनांचे ज्ञान आधीच मिळते वाल्मिकी रामायणात घुबड खूप हुशार असल्याचे म्हटले आहे याशिवाय संध्याकाळी घराभोवती घुबडाचा आवाज येणे हे एखाद्या मृत्यूचे संकेत देते जर असे घडले तर तुम्हाला एक वर्षाच्या आत तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या किंवा नातेवाईकाच्या मृत्यूची बातमी मिळू शकते नंबर पाच पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून मन थक्क होते एखाद्याला आनंदी करते त्याचप्रमाणे पक्षी घरात अन्न आणि पाणी घेऊन जाणे खूप शुभ असते ज्या घरात पक्षी घरटे बांधतो तिथे सुख आणि समृद्धी असते वास्तुशास्त्रानुसार घरात पक्षी येणे किंवा घरात घरटे बांधणे खूप चांगले असते हे घरात लवकरच आनंद येण्याचे लक्षण आहे ज्या घरात पक्ष्यांचे घरटे असते तिथल्या समस्याही दूर होतात नंबर सहा पोपटाचे आगमन वास्तुशास्त्रानुसार घरात पोपटाचे आगमन खूप शुभ मानले जाते हा पक्षी केवळ नशीबच आणत नाही तर तो भगवान कुबेर आणि कामदेव यांच्याशी देखील संबंधित आहे असे मानले जाते की ज्या घरात पोपट येतो किंवा पाळला जातो तिथे सुख समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो यासोबतच नोकरी आणि व्यवसायात ही प्रगतीचे संकेत आहेत हेच कारण आहे की बरेच लोक त्यांच्या घरात पोपट पाळतात जेणेकरून त्यांच्या आयुष्यात आनंद येईल ज्योतिषशास्त्रात पोपटाचे विशेष महत्त्व सांगितले आहे असे मानले जाते की पोपट पाळल्याने राहू केतू आणि शनीची नकारात्मक दृष्टी टाळता येते वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात पोपट पाळत असाल तर तो उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे चांगले मानले जाते उत्तर दिशा बुधग्रहाशी संबंधित आहे जी बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक आहे या दिशेला पोपट ठेवणे मुलांच्या अभ्यासासाठी फायदेशीर असते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते दुसरीकडे पूर्व दिशा ही सूर्यदेव सूर्यदेवाची दिशा मांडली जाते जी शक्ती आणि यशाचे प्रतीक आहे म्हणून जर तुम्ही पोपट पिंजऱ्यात ठेवला तर तो नेहमी आनंदी आणि निरोगी राहील याची खात्री करा असे मांडले जाते की जर पिंजऱ्यात ठेवलेला पोपट दुःखी असेल तर तो घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकतो याशिवाय जर एखाद्या व्यक्तीने घरात पोपटाचा फोटो लावला तर ते देखील शुभ मानले जाते असे म्हटले जाते की यामुळे कुंडलीत असलेल्या ग्रहदोषांचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि जीवनात सकारात्मक बदल येऊ शकतात नंबर सात महिना आगमन धार्मिक मान्यतेनुसार जर महिना एखाद्या घरात येऊ लागली तर ते खूप शुभ लक्षण आहे घरातील लोक प्रत्येक परिस्थितीशी लढण्यास सक्षम आहेत आणि येणाऱ्या काळात त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे याचे हे प्रतीक मानले जाते जर तुम्ही कोणत्याही कामात पूर्ण मेहनत आणि समर्पणाने गुंतलेले असाल तर घरात मैना येणे हे सूचित करते की तुमच्या कष्टाचे फळ मिळणार आहे ते होणार आहे आणि तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे हा पक्षी केवळ सकारात्मकतेचा संदेश देत नाही तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यास देखील मदत करतो म्हणून जर तुमच्या घरी मैना आली तर ते शुभ समजा आणि ते एक सकारात्मक चिन्ह म्हणून स्वीकारा नंबर आठ कावळा जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर कावळ्यासाठी रोटी किंवा कोणत्याही अन्नपदार्थ ठेवले आणि तो ते खात असेल तर समजून घ्या की तुमच्या घरात तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहेत तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतात आणि काही मोठ्या कामात यश मिळण्यास पात्र देखील होऊ शकतात खरं तर कावळ्याची भाकरी याचा अर्थ असा की तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत आणि घरातील सर्व दोष दूर होणार आहेत याशिवाय जर तुम्ही घराच्या छतावर किंवा बाल्कनीवर पाणी ठेवले आणि कावळा येऊन ते पाणी पितो तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात तसे उन्हाळ्यात तुम्ही छतावर किंवा मोकळ्या जागीत पक्ष्यांसाठी पाणी ठेवले पाहिजे हे करणे खूप पुण्यकर्म आहे जर सकाळी लवकर कावळा तुमच्या छतावर येऊन बसला तर याचा अर्थ असा की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही खास तयारी करावी पण जर तुमच्या घरातून बाहेर पडताना कावळा तुमच्याकडे वळला आणि काही बोलला तर समजून घ्या की तुम्ही काही काम करणार आहात त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल हे एक शुभचिन्ह आहे जर तुमच्या घरी कावळा जोडीने येऊन बसला आणि आरवला तर समजून घ्या की लवकरच तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या घरी लग्नाचे संगीत वाजणार आहेत यावरून असे दिसून येते की लवकरच लग लग्न होणार आहे लग्न नसले तरी पती पत्नीसाठी एक शुभ संकेत आहे नंबर नऊ घरी मोराचे आगमन जर सकाळी अचानक तुमच्या घरी मोर आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते असे म्हटले जाते की मोराचे आगमन भाग्याच्या उदयाचे संकेत आहे हे सूचित करते की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि शुभ बदल होणार आहे जर तुमच्या घराभोवती मोर दिसला तर याचा अर्थ असा की लवकरच काही शुभ कार्य पूर्ण होईल ज्यामुळे संपूर्ण कुटुंबात आनंद येईल सकाळी लवकर मोर पाहिल्याने तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि आनंददायी बनू शकतो विशेषतः जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेल्या असाल तर ते सूचित करते की तुम्हाला कामाच्या ठिकाणी विशेष फायदे मिळणार आहेत याशिवाय मोराचा आवाज ऐकणे देखील खूप शुभ मानले जाते असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मोराचे पंख दिसले तर ते त्यांच्यासाठी शुभेच्छा आणते आणि दिवसभर सकारात्मकता टिकून राहते मोर देखील उडतात हे फार कमी लोकांना माहिती आहे आणि उडणारा मोर पाहणे अत्यंत शुभ मानले जाते असे म्हटले जाते की जर तुम्हाला उडणारा मोर दिसला तर ते लवकरच तुम्हाला काही चांगली बातमी मिळणार असल्याचे लक्षण आहे हे एखाद्या नवीन संधीचे यशाचे आर्थिक लाभाचे किंवा एखाद्या खास व्यक्तीकडून मिळालेल्या चांगल्या बातमीचे प्रतीक असू शकते म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या घराभोवती मोर दिसला किंवा त्याचा आवाज ऐकू आला मग ते एक चांगले चिन्ह म्हणून घ्या आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुमचा दिवस सुरू करा मित्रांनो ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे तुमच्या श्रद्धेनुसार वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा आमचा उद्देश तुम्हाला फक्त एक चांगला सल्ला देणे आहे आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान श्री कृष्ण जय लक्ष्मी